खूप मस्त होता मूवी, अर्धा संपलेला आहे, आता पुढचा भाग मस्त राहील. चला आज पण नवमीचा स्वयंपाक चालू आहे, अळूच्या वड्या, गरम आहे गरम डब्बा.
आम्ही पण खीर केली, आम्ही पण खीर केली.
पाणी प्यायचं मी देते.
पण आम्ही पण केली ना केशरची खीर आहे मस्त आमची.
छान आहे, मस्त आहे.
बस बस खाली, तुला पाणी देते.
स्मेल वरूनच वाटतंय <laughs> छान आहे असं.
तिने ना.
हाय, मी आता माहेरी आली आहे आणि माझी आत्या पण आलेली आहे. आत्या दोन तीन दिवस झाले आलेली, दोन तीन दिवस झाले ना. <laughs> प्रियंका सई पण आलेली आहे. सई हाय कर, हाय कर, गुड मॉर्निंग कर.
हाय कर ग सई, हाय कर बरं, हाय कर म्हण. गुड मॉर्निंग बोल ना, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
माझ्याशी बोलत नाही ती भामटी.
गुड मॉर्निंग बोल.
काय येऊ राहिले का दोन उंदीर आमचे?
दोन उंदरं येत आहे सगळे.
शिव आणि अंशू घरी नाहीये, शाळेत गेले ना स्कूलमध्ये. घ्यायला गेले का दादा?
जायचं नव्हतं त्यांना, वाटलं आज घरात सकाळी सकाळी स्वयंपाक होतोय, काहीतरी कार्यक्रम असेल असं. मग ते लय रडत होते, पण म्हटले नको लय घरी व्हायचं ते अकरा पर्यंत बरोबर शाळेत राहत्या.
दादा दिसले मला रस्त्यात. चला आज नवमीच केलेलं आहे, नवमी आज, तर इथं फोटो वगैरे ठेवलेले आहे आजीबाबाचे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आईच्या देवघरातील देवांची पूजा छान अशी पारिजातकच्या फुलांनी मस्त झालेली आहे. रोज देवघर आहे ना असं पारिजातकच्या फुलांनी भरलेलं असतं. सध्या आता खूप फुलं येतात ना झाडाला. आणि माझ्या माहेरी ना नवमी श्राद्ध होतं आजीचं, तर सर्व काही आवरलेलं होतं. त्यांचा स्वयंपाक साडेदहालाच झाला.
आली का ग अंशू? सई तुझी मैत्रीण आली का? आले आले आमचे उंदीर आले, दोन दोन उंदीर.
अंशु आली.
ही लहान झाली का मामी? ही लहान झाली.
अंशू का बरं एवढी लाजतीये?
अंशु रोज लहान होती, तिला रोज आणायला जावं लागतं, नाही तो उतरत नाही ती गाडीवरून.
रोज असं गाडीवर का?
हा रोज गाडीवर आणायला जावं लागतं.
तोंड का बरं तिकडं फिरवलंय पण?
काय ग ए अगं बोल ना, बोल ना, माझ्या पोपट आहे हा
आते ना.
आ
बोलायचं. सई सई तुझ्यासाठी थांबली होती केव्हाची.
मागच्या आठवड्यात पण आईच्या घरी पितृश्राद्ध होतं. बाप्पांचं विसर्जन झालं आणि दुसऱ्या दिवशी आजोबांचं पितृश्राद्ध करायचं होतं. तर त्यावेळेला मिस्टरांना उपवास करू सांगितलं होतं आणि मी पण आली होती. तर आम्ही जेवण केलं, तो व्हिडिओ पण आहे, तुम्ही बघितला सर्वांनी. आणि आज आहे ना आजीचं नवमी श्राद्ध होतं, तर तर आज आत्या आलेली आहे. मला तीन आत्या आहेत, तर तिघींना पण सांगितलं होतं, पण एक आत्या आली तर मग तिला उपवास करू म्हणून बसवलं. सर्वजण तिच्या पाया पडले आणि आईने अर्चनाने त्यांनी दोघींनी मिळून सर्व काही स्वयंपाक केलेला होता.
मलाई बर्फी झालं ना,
हम्म मस्त
मस्त झाली.
चांगली झाली का माझी खीर?
छान झाली.
बासुंदी मामी.
बासुंदी. चला आता आम्ही जेवायला बसलोय. खाय ना, गंध बघ कसा झाला.
कुठे आहे हो?
छान छान आहे का? मस्त आहे ना, गोड गोड. हम्म, जेव मग.
मावशी पण आईकडे आलेली होती. मामाच्या घरी पण आज आजीचं नवमी श्राद्ध होतं ना माझ्या, तर मावशी तिकडेच जेवण करून आली. मोठी बहीण पण बहिणीच्या घरी गेली होती, तिथे पण नवमी श्राद्ध होतं. आणि आईकडे आल्यानंतर मग आम्ही सर्वजण गप्पा मारतोय. जेवण झालं होतं सर्वांचं, सर्वजण बसलेले, सागर भाऊ आत्या ते पण आराम करताय. सागर भाऊ पण आला होता घरी. सर्व आल्यानंतर घरामध्ये खूप सर्वांच्या गप्पा चालू होत्या, आवाजही होता, त्यामुळे आवाज म्यूट केला नाही. तर अंशूची खूप छान मस्त बडबड चालू आहे, हे पप्पांनी केलं ते मम्मीनी केलं. तर मग मी तिला विचारलं तू काय केलं, तर ती ते पण दाखवत होती की हे मी केलं. सर्व काही अभ्यास स्टडी जो काही तिने केलेला आहे सर्व मला दाखवत होती ती. आणि सर्वांनाच अंशू खूप आवडते, कारण तिची बडबड ऐकायला मला पण खूप आवडतं. पण घरामध्ये सर्वजण कोणी ना कोणी काही ना काही एकमेकांशी बोलतंय, त्यामुळे मला ते म्यूट करावं लागलं.
या गाय बाय बस झोपेल. ते तो सासूचा ब्लँकेट दे मला. बरं झालं उचकलं. सासूचं ब्लँकेट मला द्यायला पाहिजे बाई. ही म्हणे ती मेल्यावर देईल म्हणे, ती मेलोस तो कुजातून जाईल.
काय काढलं अंशूबाई?
चिंगपलाला
आ
लय आवडत मला हे ब्लँकेट बरं का.
चिंगपलाला
चिंगम काढलं तू?
हे ऑनलाईन बनवले का ग?
सगळ्या वया खराब करीत ती.
यावर
कोणाचं आहे ते?
कुणी लिहिलं बाई अंशू?
मी
तू लिहिलं?
मग मला दे ना.
नाही हो, लिहित नाही, तिचा हात धरून गिरवावा लागतो, ती तशी नाही लिहित.
ये ये ना लिहितो, ये चांगलं का लिहिलं?
हे कुणी लिहिलं?
ये मी खराब केले, ये नाही खराब केले.
अंशू अगं वही उलटी धरली ना तू, पुस्तक उलट झालं. हा
अंशू किती चार वर्ष झाली का?
अजून ये नाही करायचे, याला गिरवायचे,
होईल आता फेब्रुवारीत, अजून नाही झालं.
हम्म गिरवायचे ना.
सौरभचं लग्न
आता चौथं लागेल ना.
याला याचे कोणते याचे याचे कोणते याचे याचे याचे
नाही नाही तिसरं म्हणजे आज चार वर्षाची पूर्ण होईल, मग पाचवं लागल, आज चौथं लागलच आहे.
मग मी तेच म्हणून राहिली
हम्म, चौथं लागल.
याचे आणि याचे
हम्म
अरे झोप ना.
येत आहे.
सईला किती आहे हो?
कुठे त्याच
तिसरं
तिसरं ना,
त्याच दिसतं का तुला कुठं?
भाऊबीजेच्या दिवशी तिसरं पूर्ण होईल.
हा याचे
उद्या का
हा, चौथं लागल
याचे याचे ये
चौथं लागल ना.
दिवाळीत.
आणि याचे ये.
अशो
अंशूची बडबड चालूच होती आणि बाकीचे पण गप्पा मारत होते, आराम करत होते. खूप दिवसांनी मी माहेरी आली ना, तर अंशू सर्व काही मला दाखवत होती. सध्या आता मला जास्त माहेरी जायला जमत नाही, घरी पण मला कधी लाडू मसाले करावे लागतात, त्यामुळे मला एवढा वेळ राहत नाही. आता पाच साडेपाच वाजले होते. अर्चनाने सर्वांसाठी चहा बनवला.
तू तो घरी राहतो ना घर सांभाळायला?
नाही
मग मग कुठे यायचं तुला?
यायचं पिक्चर पाहिला
कोणता?
कंचा काय नाव विसरलो.
विसरला?
हा, नवरा माझा नवसाचा दुसरा.
दुसरा पार्ट. अरे वा, आठवलं आठवलं. आता आम्ही सर्वजण चाललोय मूव्ही बघायला. काल रात्रीच पूजा आहे ना मूव्ही बघून आली, तर खूप छान आहे ती बोलली, मम्मी मस्त आहे, बघून या तुम्ही पण, आजी मावशी सर्वजण जा. तर भारती मावशी आलेली आहे, लता मावशी येते आणि आई, अर्चना, मोठी बहीण प्रियंका, आम्ही सर्वजण इकडे आलो होतो आईच्या घरी. नवमीचं जेवण होतं ना, तर मग दिवसभर खूप गप्पा टप्पा झाल्या आमच्या. तर भारती मावशी आलेली होती, त्यामुळे मग मला काही तिने घरी जाऊ दिलं नाही, म्हणून मग ती बोलली की आज सुट्टी घे आणि आमच्यासोबत एन्जॉय कर, गप्पा मार, म्हणून खूप सारा टाइमपास केला आम्ही.
मेडिकल चालवलं पाहिजे.
आणि आता सहा वाजले, तर आम्ही चाललो आहे इथे गंगाधर टॉकीजला मूव्ही बघायला चाललो आहे. शिवने सांगितलं ना तुम्हाला मूव्हीचं नाव काय आहे, आवडला का?
हो हो, चला चला चला.
हं, चला तुम्ही पण आमच्यासोबत.
हो चला, पिक्चर बघू.
<laughs> कॉमेडी मूव्ही आहे आणि छान आहे.
पण
सागर भाऊने आईला आणि मुलांना पुढे आणून सोडलं होतं टॉकीजजवळ. आईचा गुडघ्यांचा त्रास आहे ना, तर तिला खूप जास्त चालवत नाही. त्यानंतर मग आम्ही पण पायी पायीच आलो. सागर भाऊने सर्वांची तिकीटं पण काढली होती. मोठी बहीण, आत्या, आई, अर्चना आणि अंशू आणि शिव पण आज मूव्ही बघायला आले. तर मूव्ही छान आहे ना, कॉमेडी आहे, बाप्पांचा आहे, त्यामुळे मग मुलं पण आली, कारण घरी कोणी नव्हतं, मुलांना कसं घरी ठेवणार.
थांब शिव,
ए आईला शिव जरा चल. ते बाय.
अंशू, शिव पाय दुखले का? <laughs> चला सुरुवात तर झालेली आहे, चालू आहे, चला.
आज पहिल्यांदा शिव अंशू असे थिएटरमध्ये मूव्ही बघायला आले. याआधी ते कधीच आले नाही, कारण अर्चना आहे ना मुलांमुळे येतच नव्हती. पण आम्हीच तिला फोर्स केला की चल मूव्ही खूप छान आहे, नाहीतर ती नकोच म्हणत होती. पण मग तिला एकटीला घरी ठेवायचं मुलांसोबत, तर मग आम्ही मुलांनाही घेऊन आलो.
वीस ते पासष्ट मधील महिलांना आर्थिक समृद्ध करण्यासाठी त्यांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा होत आहेत. खरंच? हा, अगं मी बी अर्ज केलाय, मला पण पैसे मिळाले. तू पण अर्ज कर, योजनेचा लाभ घे. हे महाराष्ट्र सरकार.
आम्हाला आजच मिळाले, अर्चनाला, मला, संध्याला, सर्वांना आजच मिळाले.
कधीतरी स्वतःसाठी पण जगलं पाहिजे. आज माहेरी आली ना तर भावाने काही मला घरी जाऊच दिलं नाही, नाहीतर मला लाडू करायचे होते, पण तो बोलला की आज स्वतःसाठी वेळ काढ, सुट्टी घे, आमच्यासोबत वेळ घालव, म्हणून मग मी माहेरीच थांबली दिवसभर. आणि त्यानंतर मग आम्ही सर्वजण एकत्र आलो. तर मूव्हीचा प्लॅन झाला आमचा आणि आलो आम्ही नवरा माझा नवसाचा मूव्ही बघायला. खरंच खूप भारी होता.
वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती.
मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा. हो हो, ते सगळ्यांना माहितीये, मलाही आठवतंय. पण मूर्तीचा नवस कसला? अहो काय सांगू तुम्हाला.
मध्यंतर झालाय आता. खूप मस्त होता मूवी, अर्धा संपलेला आहे, आता पुढचा भाग मस्त राहील. <laughs> शिवचे पप्पा गेले, शिवला काय आणायला गेले?
पॉपकॉर्न आणि फेंटा.
<laughs> पॉपकॉर्न म्हण.
पॉपकॉर्न फेंटा.
तुम्ही दरवर्षी मूर्ती घेऊन गणपतीपुळ्याला जाताय काय?
हो, मूर्ती स्वतःहून कशी जाईल?
ह्याला म्हणायचं आहे की आम्ही एकटे कसे जाणार, मूर्ती घेऊनच जाणार ना.
हा.
या मूव्हीचा पहिला पार्ट आम्ही दोन हजार पाच साली थिएटरमध्ये येऊनच बघितला, तोही खूप भारी आहे. आणि हा दुसरा पार्ट आहे मूव्हीचा, हा पण आम्हाला आवडला. तर मूव्ही ना सहा ते नऊचा शो होता, आम्ही बघितला. त्यानंतर मूव्ही संपल्यानंतर बाहेर आलो, बरीच गर्दी होती बाहेर, खूप सारे लोक होते.
अंशू बाय.
चला.
चला आता आम्ही पण निघतो हळूहळू पायी पायी. चला
माझ्या दोन्ही मावशी ना लोंढे गल्लीमध्ये राहतात, तर सिन्नरमध्ये त्या तिकडे चालल्या होत्या घरी आणि त्यानंतर आम्ही आमच्या घरी आलो.
चला तर आता मी घरी आली आहे आणि छान मस्त मसाले भात बनवते आज, मटकीची उसळ घालून. आणि यामध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा आणि अख्खा लसूण टाकलेला आहे. अख्खा लसूण मला आवडतो मसाले भातामध्ये. आणि मस्त मटकी घालते मसाले भातात. साधा सिंपलच मसाले भात करते, खूप छान लागतो. पूजा काही अजून आली नाही, साडेनऊ वाजले, येईल ती पण पाच दहा मिनिटामध्ये. आणि मूवी खरंच खूप भारी होता, मला तर खूप आवडला. कॉमेडी पण होता आणि मस्त होता. बाप्पांचा म्हटल्यावर मी लगेच गेली, कारण मला दोन तीन दिवसापासून बघायचाच होता. तर पूजा तिच्या फ्रेंडसोबत जाऊन आली होती ना, म्हणून म्हटलं चला आपण पण बघू. मावशी, आई, अर्चना, आम्ही सर्वजण कधी पण मूवी बघायला सोबतच जात असतो ना.
सध्या आता आम्ही रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी भात, डाळ भात किंवा मग असा मसाले भात करत असतो, कारण भात पचायला पण हलका असतो.
त्यामुळे मग चपाती खाणं थोडं टाळलंच आहे. रात्रीचं जेवण हेवी नाही करत. आता मसाले भात कसा करते मी तुम्ही बघितलाच. यामध्ये मी काळा मसाला टाकला दोन चमचे अंदाजे, हळद पावडर धना पावडर टाकली, अजून थोडा मसाला टाकला, कारण मला शिळा मसाले भात खूप आवडतो, तर मी एक्स्ट्राच करते थोडासा, सकाळी शिल्लक राहील या दृष्टीने. मटकीची उसळ घालून मसाले भात माझ्या माहेरी खूप आवडतो, त्याच पद्धतीने मी आज बनवला आहे आणि खूप झटपट होतो, खायला पण भारी लागतो. आता इथे मी एक हजार आठ या जातीचा तांदूळ घेतलेला आहे, तर हा तांदूळ खूप छान लागतो चवीला. बाजूला शेगडीवरती इथे मी गरम पाणी करत ठेवलेलं होतं, ते पण कुकरमध्ये टाकलं. पाण्याला उकळी आल्यानंतर तांदूळ धुवून टाकला तरी पण चालतो किंवा सुरुवातीला तांदूळ परतला भाज्यांमध्ये तरी पण चालतो. अशा प्रकारे आज मी हा मसाले भात करते.
तांदूळ धुवून टाकले आता मी आणि यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं सर्वात शेवटी. आता कुकरला झाकण काही लावत नाही, कारण मुलांना थोडासा असा पाणी असलेला भात कच्चा कच्चा खायला आवडतो ना.
पूजा पण आली होती, राहुलने थोडासा कच्चा असलेलाच भात खाल्ला आणि आता मी पण जेवायला बसलेली आहे. तर असा मस्त झालेला आहे, थोडा जास्तच केला. आता इथेच व्हिडिओ एंडिंग करते, पुन्हा भेटू, बाय बाय.